मिरजेत बंद हॉटेलमधील साहित्याची चोरी करणारे सराईत चोरटे जेरबंद, फ्रीज, रिक्षा असा लाखाचा मुद्देमाल जप्त, महात्मा गांधी पोलीस ठाण्याची कारवाई. बंद हॉटेल फोडून त्यामधील साहित्याची चोरी झाल्याबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप काळेकर, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी त्याचे तपास पथकास सदर गुन्ह्यातील मुद्देमाल आणि आरोपी शोधून आणण्याचे आदेश दिले आणि त्याप्रमाणे तपास चालू असताना हॉटेलमधील चोरलेला मुद्देमाल विक्री करण्याकरिता मिरज कोल्हापूर रस्त्यावर चोरटे थांबल्याचं गोपनीय माहिती पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल 1261 सुरेश पाटील आणि पोलीस कॉन्स्टेबल 2360 खोत यांना मिळाली. त्यानुसार सापळा रचून पथकाने सुनील सतीश गुरव, रिक्षा ड्रायव्हर वासिम शहाजान नदाफ यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे असलेला चोरीचा मुद्देमाल जप्त केला आणि या प्रकरणी ताबरेज बाबूभाई तांबोळी हा आणखीन एक आरोपी फरार आहे. चोरी केलेला फ्रीज, गुन्ह्यात वापरलेली रिक्षा असा 1,09,300 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून दोघांना अटक केली आहे. पुढील तपास महात्मा गांधी पोलीस ठाणे करत आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.